वाशिम जिल्ह्यातील कारंजा तालुक्यामध्ये असलेल्या कामरगाव येथील महादेव मंदिरामध्ये महाशिवरात्री उत्सव मोठ्या भक्तिभावानं साजरा करण्यात आलाय. सालाबादप्रमाणे याही वर्षी महादेव मंदिर संस्थांच्या वतीनं भगवान शंकरांच्या मूर्तीवर जलाभिषेक करून विशेष पूजन करण्यात आले. कामरगाव येथील महादेव मंदिर हे प्राचीन आणि ऐतिहासिक स्थळांपैकी एक असून दरवर्षी महाशिवरात्रीला येथे मोठ्या संख्येनं भाविक उपस्थित राहतात. यंदाही महिलांसह असंख्य भक्तगणांनी महादेवाच्या दर्शनाचा लाभ घेतला आणि श्रद्धेनं पूजा अर्चा केली. महाशिवरात्रीनिमित्त महादेव मंदिर संस्थांच्या वतीनं विशेष फराळचं आयोजन देखील करण्यात आलं होतं. त्याचा लाभ भाविकांनी घेतलाय. संपूर्ण गाव भक्तिमय वातावरणात न्याहून निघाले होते आणि महादेवाच्या जयघोषानं परिसर दुमदुमून गेलाय. Garja Maharashtra twenty four news करिता नरेंद्र बोरकर, वाशिम.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.